तर आणखीन एक उमर मोहम्मदचा फोटो समोर आलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी, उमर मोहम्मदचा आणखीन एक फोटो समोर आलेला आहे आणि उमर मोहम्मदच गाडी चालवत होता असा संशय सध्या पोलिसांना आहे. हा जो दुसरा फोटो आपण बघतोय उमर मोहम्मदचा, हा दुसरा फोटो समोर आलेला आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये उमर मोहम्मद हा डॉक्टर होता असंही कळतंय आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये तो स्वतःच गाडी चालवत होता आणि त्यानं हा आत्मघातकी हल्ला केलाय का याचा तपास आता सध्या पोलीस घेत आहेत. हेच ते दोन फोटो आहेत, एक आधी आलेला फोटो ज्याच्यामध्ये आपण बघतोय डोळ्याला चष्मा लावलेला आहे आणि दुसरा फोटो देखील समोर आलेला आहे आणि त्यामुळे आता हाच तो उमर मोहम्मद गाडी चालवत होता का आणि त्यानंच हा आत्मघातकी हल्ला केलेला आहे का याचा तपास पोलिसांकडनं सुरू आहे. डीएनए मधनं या बाबी स्पष्ट होणार आहे आणि त्यातूनच नेमका हा हल्ला कशा स्वरूपामध्ये करण्यात आला, आत्मघातकी हल्ला होता का हे समजू शकणार आहे. तसंच सध्या कार मॅपिंग सुद्धा सुरू करण्यात आलेलं आहे, जेणेयोगे कार कुठून कुठे गेलेली होती, कुठे तिच्यामध्ये स्फोटकं भरण्यात आली या संदर्भातली प्रत्येक अपडेट ही पोलीस सध्या घेत आहेत आणि कसून तपासणी होतीये, कारण तब्बल 9 जणांनी यामध्ये आपला जीव गमवावा लागलेला आहे. त्यातच हा आत्मघातकी स्वतः उमर मोहम्मद होता का याचा देखील पोलीस आता तपास करतायत. हे दोन फोटो आपण बघतोय उमर मोहम्मदचेच हे फोटो आहेत. कार चालवणारा हा उमर मोहम्मद होता का याचा तपास सुद्धा आता पोलिसांनी सुरू केलेला आहे. दिल्ली स्फोटातल्या प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय आणि त्यातच उमर मोहम्मदचे हे दोन फोटो आलेले आहेत. आता याच फोटोंच्या आधारे पोलिसांकरवी आणि अर्थातच इथे उपस्थित असणाऱ्या सगळ्या महत्त्वाच्या तपास यंत्रणा पाहणी करणार आहेत आणि हाच तो ड्रायव्हर होता का, हाच कार चालक होता का याची देखील पाहणी केली जाणार आहे. एकीकडे आपण बघतोय 7 दहशतवाद्यांवरती काल कारवाई करण्यात आलेली होती आणि तब्बल 2900 स्फोटकं त्यांच्याकडनं हस्तगत करण्यात आली होती आणि त्यानंतरच झालेला संध्याकाळी हा जोरदार स्फोट, अर्थातच हा स्फोट अशा स्वरूपाचा होता की ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोक मारले जावेत असा हेतू होता आणि म्हणूनच अतिशय गजबजलेल्या अशा भागामध्ये हा स्फोट घडवून आणण्यात आला होता आणि त्याचा मुख्य हेतू हाच की दिल्लीला आम्ही लक्ष्य करू शकतो, राजधानीला लक्ष्य करू शकतो हे दाखवण्याचा हा प्रयत्न उमर मोहम्मदचा होता. या संदर्भातली आता प्रत्येक तपास यंत्रणा ही कसून चौकशी करते आहे. मात्र या स्फोटातील आताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय. अधिक माहिती घेणार आहोत रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, कोण मास्टरमाइंड याबद्दलची अधिक माहिती ही कशा पद्धतीनं शोधली जाते, कशा पद्धतीनं तपास सुरू आहे?
बिलकुल, खरं तर हे घटनेनंतर दोन प्रकारे याचं विवेचन करावं लागेल. एक तर म्हणजे की दहशतवादी हल्ला आणि त्याच्या पाठीमागे असलेले लोक, त्यांची पाळंमुळं, उमर मोहम्मद याचं नाव आता स्पष्टपणे पुढे आलेलं आहे. आत्मघाती हल्ला केला गेला होता आणि ठिकाण जे आहे ते सुद्धा महत्त्वाचं निवडलं गेलं होतं आणि आता त्यामध्ये कोणकोणते आणि काय काय वापरण्यात आलं होतं हे स्फोट घडवण्यासाठी हे सुद्धा आता उघडकीस होत आलेलं आहे.
याच्यामध्ये ऑइलचा वापर करण्यात आलेला आहे, अमोनियम नायट्रेटचा वापर करण्यात आलेला आहे. दोन आता फोटो जे आहेत ते समोर आलेले आहेत उमरचे आणि या दोनों फोटोमध्ये चेहरा जो आहे तो थोडासा वेगळा वेगळा दिसतोय, म्हणजेच की हेअरस्टाईल जी आहे ती त्याची वेगळी दिसते. त्याच्यामुळं कदाचित या घटनेसाठी त्यानं चेहरा जो आहे किंवा हेअरस्टाईल जी आहे ती बदलली असेल का असा सुद्धा संशय येतोय. परंतु या घटनेनंतर मात्र आता खबरदारीचा इशारा म्हणून केंद्र सरकारने आता लाल किल्ला जो आहे तो 3 दिवस बंद करण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. आत्ताच पत्रक जारी केलेलं आहे. पुरातत्व खात्यानं आर्किओलॉजी डिपार्टमेंटच्या अंतर्गत हा लाल किल्ला येतो आणि लाल किल्ला जो परिसर आहे तो आता पर्यटकासाठी पुढील 3 दिवस बंद असणार आहे. 11, 12 आणि 13 हे 3 दिवस बंद असणार आहे, कारण विदेशातून त्याचबरोबर देशभरातून हे सर्व पर्यटक जे असतात ते लाल किल्ला पाहायला येतात आणि लाल किल्ला पाहिल्यानंतर समोर मार्केट मोठं आहे की जे मार्केट आहे तिथे खाऊ गल्ली आहे, तिथे धार्मिक स्थळं आहेत, जैन मंदिर आहे, गौरीशंकर मंदिर आहे, गुरुद्वारा आहे, त्यामुळे तिथे दर्शनासाठी जातात. आणि तिसरं म्हणजेच की कपड्याचं मोठं मार्केट आहे, तर तिथे खरेदीसाठी जातात. इलेक्ट्रॉनिकचं मोठं मार्केट आहे, त्यामुळे एकीकडे लाल किल्ला आणि समोरचं मार्केट, त्यामुळे इथलं जे इकॉनॉमिक्स आहे, इथला जो व्यापार आहे हा दोन्ही पर्यटन आणि त्याचबरोबर खरेदीवर चालतो. आणि आता महत्त्वाचा केंद्र सरकारने निर्णय घेतलेला आहे की लाल किल्ला आहे पुढचे 3 दिवस बंद करायचा आहे. त्याच्यामुळे दिल्लीमध्ये जे महाराष्ट्रातून पर्यटक आले असतील, देशभरातून जे पर्यटक आले असतील त्यांना आता त्यांच्यापर्यंत ही आता बातमी जी आहे ती पोहोचायला हवी, कारण लाल किल्ला हे आता पुढचे 3 दिवस जे आहे ते बंद असणार आहे, कारण इथे इन्व्हेस्टिगेशन महत्त्वाचं आहे. घटना इथेच घडलेली आहे, <clears throat> लाल किल्ल्याच्या गेटवरची घटना घडलेली आहे.
नक्कीच. मात्र रामराजे, या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण बघतोय कशा पद्धतीने ही घटना घडली, त्याचा घटनाक्रम पाहता आणि ज्या पद्धतीनं कार मॅपिंगचं काम सुरू करण्यात आलेलं आहे, कार मॅपिंग कशा पद्धतीनं होतं हे याचा शोध घेतला जातोय, त्यायोगे या संपूर्ण घटनेमागे मास्टर माइंड कोण याचा तपास कशा पद्धतीनं सध्या तपास यंत्रणा घेत आहेत?
बिलकुल, कारण कालपासूनच्या ज्या घडामोडी आहेत, काल म्हणण्यापेक्षा परवा रात्रीपासून जे गुप्तचर यंत्रणेना माहिती मिळाली त्यामुळे सुरुवात जी झाली कुठून झालेली आहे <clears throat> तर फरीदाबाद या परिसरामधून झालेली आहे, कारण तिथं स्फोटकं सापडली, AK-47 सापडल्या आणि तिथून वेग घेतलेला आहे तपासामध्ये डॉक्टरला ताब्यात घेतलेला आहे अनंतनागमधून. त्यानंतर गुजरातला सुद्धा कारवाई करण्यात आली होती ATS मध्ये. कदाचित दिल्ली हे एकमेव टार्गेट नसावं, इतर सुद्धा टार्गेट असावे, परंतु त्यामध्ये सक्सेसफुल होता आलं नाही दहशतवाद्यांना. आणि दिल्लीमध्ये मात्र काही गडबडीमध्ये हा संपूर्ण घटनाक्रम झाल्याचं दिसून आलेला आहे, कारण उमर मोहम्मदचे साथीदार संपूर्ण पकडले गेले होते आणि उमर मोहम्मद हे पुढचं टार्गेट होता आणि म्हणून त्याने घाई गडबडीमध्ये हा हल्ला केला असावा. परंतु अनेक प्रश्न आहेत, त्याची उत्तरं जी आहेत ते ताबडतोब पोलिसांनी आणि RTO ने मिळवलेले आहेत, कारण पोलिसांनी RTOची मदत घेतली.
नक्कीच
आणि सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजेच की गाडी जी सापडलेली आहे त्याचा RC book, त्याच्या मूळ मालकाला शोधलं, तिथून तपास केलेला आहे. त्यानंतर त्यांनी दुसऱ्याला गाडी विकली होती, स्पष्ट झालेला आहे. गाडी पुलवामामधल्या व्यक्तीला विक्रेचं समोर आलेला आहे आणि त्यामुळं ह्याचे धागेदोरे जे आहेत ते दिसून आले.
नक्कीच
तर लास्ट लोकेशन गाडीचं काय होतं हे सुद्धा तपास करण्याचा प्रयत्न जो आता सुरू झालेला आहे. कारण काय की इथे या पार्किंगमध्ये गाडी ठेवण्यात आली होती. साधारणतः 3 वाजून 18 मिनिटांनी गाडी आली होती आणि त्यानंतर 6 वाजून 47 मिनिटांनी ही गाडी पार्किंगमधून बाहेर पडली होती. म्हणजेच की 3 तास 29 मिनिटं ही गाडी होती.
नक्कीच नक्कीच रामराजे, तुमच्याकडे आम्ही परत येणार आहोत.
पण त्याच्या अगोदरच्या
आणखीन एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणातले महत्त्वाचे अपडेट्स, कारण लाल किल्ल्याजवळ स्फोट प्रकरणामध्ये त्याच्या दोन साथीदारांसह हल्ल्याची योजना आखलेली होती आणि उमर मोहम्मद गाडी चालवत होता असंही कळतंय. सूत्रांची माहिती समोर.